आपण पाहत आहात Satyadarshan news.
आय टी पार्कच्या कामाबाबत महेश कोठेंनी सोलापूर विकास मंचला काय सांगितले पहा. सोलापूरच्या डोणगाव रोड येथे काही महिन्यापूर्वी माजी महापौर महेश कोठे यांच्या पुढाकाराने माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्या हस्ते आय टी पार्कचे भूमिपूजन करण्यात आले. सदर प्रकल्पाची स्थिती जाणून घेण्यासाठी सोलापूर विकास मंचने महेश कोठे यांची भेट घेतली. पुण्यातील नामांकित उद्योजकांच्या समवेत नियोजित आय टी पार्कविषयी पाठपुरावा सुरू आहे. सर्व रीतसर प्रक्रिया पूर्ण करण्याचे काम सुरू आहे. येणाऱ्या काही दिवसात नियोजित आय टी पार्क कार्यान्वित झालेले दिसेल, असे महेश कोठे यांनी मंचच्या सदस्यांना माहिती दिली. सदर बैठकीत माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, सोलापूर विकास मंचचे मिलिंद भोसले, योगीन गुर्जर, विजय कुंदन जाधव, ॲडव्होकेट दत्त दत्तात्रय आंबुरे, सुहास भोसले, आनंद पाटील, अनंत कुलकर्णी, इक्बाल उंडेकरी, संजय खंडेलवाल, गौरी आंबडेकर, आरती अरगडे आदी उपस्थित होते.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.